बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवार उभ्या राहणार. ज्या बहिणीसाठी मतं मागितली तिलाच पाडण्यासाठी अजितदादांनी कंबर कसली. बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती हे गेल्या अनेक वर्षांपासून, दशकांपासून रुजलेलं समीकरण. पण आता खासदार सुप्रिया सुळे यांना पाडण्यासाठी राष्ट्रवादीच्या ajitpawar गटाकडून पवार कुटुंबातीलच उमेदवार दिला जाऊ शकतो अशा चर्चा रंगू लागलेल्या आहेत. त्यासाठी उमेदवार असू शकतात त्या अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार. ज्या बहिणीला निवडून आणण्यासाठी याआधी अजित पवारांनी मते मागितली, त्याच बहिणीला पाडण्यासाठी अजित पवारांनी आता कंबर कसली आहे. 2 दिवसापूर्वी बारामतीत अजित पवारांनी एका कार्यक्रमात बोलताना लोकसभेला त्यांना आणि विधानसभेला मला मतदान करणार असाल तर दोन्ही वेळेस मतदान त्यांनाच करा असं म्हणत बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रचाराचे रणशिंग फुंकले. या अजित पवारांच्या वक्तव्यापासून पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली असून उमेदवार कोण असणार याची ajitpawar लवकरच उमेदवार जाहीर करणार आहेत. पण खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात ajitpawar गटाचा हा उमेदवार ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार असण्याची जास्त शक्यता आहे, तशा चर्चा देखील रंगू लागलेल्या आहेत आणि ajitpawar गटाने जोरदार तयारी देखील केलेली आहे. सोमवारी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी देखील या संदर्भात सुतोवाच केला आणि अजित पवारांच्या कुटुंबातीलच उमेदवार असू शकतो असे देखील सांगितले. Bureau report, SBN Marathi, Baramati.